राहुल गांधी यांची शिवाजी पार्क या ठिकाणी ही भव्य अशी सभा होते. इंडिया आघाडीची खरं तर ही सभा आहे आणि त्यामुळे आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती ही सभा अतिशय महत्त्वाची आहे. राहुल गांधी यांच्या या समारोप सभेला इंडिया आघाडीच्या मंचावरती वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर देखील आपल्याला बघायला मिळतील, कारण प्रकाश आंबेडकर यांना देखील आपल्या या सभेचं निमंत्रण देण्यात आलं असल्याचं कळलेलं होतं, तशी माहिती देखील मिळालेली होती. आणि मल्लिकार्जुन खरगे जे की काँग्रेसचे अध्यक्ष आहेत त्यांनी या सभेचं निमंत्रण जे आहे ते प्रकाश आंबेडकर यांना दिलेलं होतं आणि आज या ठिकाणी ते येतील अशी देखील प्रतिक्रिया याआधी आपण बघितलेलं आहे की प्रकाश आंबेडकर यांनी दिली होती.
देशाचे युवा नेतृत्व
मात्र आता अगदी काही वेळातच या ठिकाणी भाषणांना सुरुवात होईल.
माननीय राहुलजी गांधी यांचं आगमन होणार आहे. यानंतर माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, माननीय शरद पवार साहेब, स्टॅलिन साहेब, इंडिया आघाडीचे जवळपास पंधरा घटक पक्षाचे नेते या मंचावर येणार आहेत आणि ही वज्रमूठ तानाशाही सरकारला सत्तेबाहेर खेचण्यासाठी ही वज्रमूठ बांधली जाणार आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण जरा उभे आहात, अडीच तास उभे राहू शकणार नाही, मीडियाला त्रास होतो आहे, जरा आमची विनंती आपण मान्य करा आणि जरा मागे थोडं जाऊन बसलात तर तुम्हालाही आराम मिळेल आणि माननीय नेत्यांचे भाषणं सुद्धा आपल्याला अगदी शांतपणे आणि आरामशीर ऐकता येईल. म्हणून आपल्या पुन्हा पुन्हा विनंती करतोय मी, उभे आहेत मागच्या खुर्चीवर बसणाऱ्यांना दिसत नाहीये, आपणच आपला कार्यक्रम चांगला करून घ्यायचा आहे, आपल्या कार्यक्रमाची शान आपल्याला वाढवायची आहे, आपल्याला थोडं शिस्तीमध्ये आपण वागलो नाही तर कोण वागतील, हा मेसेज देशभराभर जाणार आहे. कारण आचारसंहिता घोषित झाल्यानंतर ही इंडिया आघाडीची पहिली सभा या ठिकाणी होतोय आहे आणि इथूनच आपल्या सर्वांना तानाशाही, जुलमी, शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणाऱ्या सरकारला चले जाओचा नारा आपल्याला सगळ्यांना द्यायचा आहे आणि म्हणून आपण शांतपणे बसावं अशी माझी विनंती आहे. जवळपास पंधरा राज्य, शंभर जिल्हे, सात हजार किलोमीटरचा प्रवास करून काल मणिपूर पासून निघालेली यात्रा काल इथे मा चैत्यभूमीवर बाळा बाबासाहेब परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून त्या यात्रेला यात्रेचा समारोप झालेला आहे. तुम्ही बघताय या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये मी नेहमी म्हणतोय की दोन राजे या भूमीमध्ये असे होऊन गेले की चंद्र सूर्य असेपर्यंत या दोनही राजांचं नाव असणार आहे, ते म्हणजे एक छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसरे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या दोनही राजामध्ये साम्य आणि त्याची सुरुवात शिवतीर्थावरून होते आहे. जवळपास.